नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आजकाल व्हिटॅमिनची deficiency होण्याचं प्रमाण खूप जास्त वाढलं आहे. व्हिटॅमिन्सची deficiency होण्यामागं काय कारण आहे? एकतर आपला आहार जो आहे हा योग्य असा नसतो, आपला आहार हा योग्य नसतो किंवा बऱ्याच वेळा आपला आहार हा पूर्ण संतुलित असा आहार असतो. बाहेरचे पदार्थ हे खाण्यामध्ये खूप कमी प्रमाणात असतात. तेलकट पदार्थ, फास्ट फूड असे पदार्थही आपल्या आहारामध्ये कमी असतात, परंतु तरीही आपल्याला व्हिटॅमिनची deficiency होते. असं का होतं हे आपण आज जाणून घेणार आहोत. योग्य माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. योग्य आहार असूनही व्हिटॅमिनची deficiency का होते ते आपण आता जाणून घेऊयात. सर्वात प्रथम जर आपल्या ग्रहणी या अवयवाची दृष्टी झालेली असेल तर आपण जे अन्न सेवन केलेलं आहे ते सेवन केलेल्या अन्नाचं व्यवस्थित ग्रहण होत नाही, म्हणजेच त्याचं जे ॲब्सॉर्प्शन व्हायला हवं ते योग्य प्रमाणात होत नाही. त्यामुळे वेगवेगळ्या व्हिटॅमिनची deficiency आपल्याला होऊ शकते. योग्य आहार घेऊनही ग्रहणी या अवयवाची दृष्टी का होते ते आपण आता पाहूयात. सर्वात मुख्य कारण आहे स्ट्रेस. स्ट्रेस म्हणजे चिंता. सध्याच्या काळामध्ये प्रत्येकाला स्ट्रेस हा खूप जास्त आहे, तो आपण टाळू शकत नाही. परंतु स्ट्रेसमुळे आपल्याला विविध प्रकारचे आजार उत्पन्न होतात. स्ट्रेस लेवल जर जास्त असेल तर आपल्याला भूक व्यवस्थित लागत नाही, खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचत नाही, त्याच्यामुळे आपल्याला ॲसिडिटी होणं किंवा पोटामध्ये गॅसेस होणं, पोट न खाताही फुगल्याप्रमाणे वाटणं अशा प्रकारचे त्रास होतात. बऱ्याच वेळा कॉन्स्टिपेशन सारखा त्रासही स्ट्रेस लेवल जास्त असेल तर होऊ शकतो. आपण जे अन्न सेवन केलेलं आहे ते अन्नाचं व्यवस्थित पचन झाल्यानंतर त्याच्या आहार रसापासून रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र असे सप्तधातू उत्पन्न होतात. परंतु आहारच जर व्यवस्थित पचला नाही तर त्याच्यामुळे त्यापासून उत्पन्न होणारा रसधातू हाही योग्य पद्धतीने उत्पन्न होत नाही आणि शरीराला आवश्यक असणारे जे घटक आहेत त्यांचं ॲब्सॉर्प्शन हेही व्यवस्थित होत नाही आणि विविध प्रकारच्या deficiency होतात. दुसरं कारण आहे भय, म्हणजे भीती वाटणे. आपल्याला जर एखाद्या गोष्टीची वारंवार भीती वाटत असेल किंवा सतत आपण भीतीमध्ये वावरत असू तर त्याच्या परिणामस्वरूपही आपल्याला पचनाचे विकार होऊ शकतात. जेव्हा आपल्याला भीती वाटते तेव्हा आपलं शरीर फाईट अँड फ्लाईट मोडवर जातं. त्यामुळे आपल्या शरीरातील आतड्यांना होणारा जो रक्तपुरवठा आहे तो कमी प्रमाणामध्ये होतो.
आणि आतड्यांची जी होणारी हालचाल असते तीही मंदावते. त्याच्या परिणामस्वरूप आतड्यांमध्ये होणारं जे ॲब्सॉर्प्शन आहे तेही व्यवस्थित होत नाही. पचनाचे विविध विकार उत्पन्न होतात आणि deficiency होते. चिंता आणि भय याच्यासोबत शोक म्हणजेच एखाद्या गोष्टीबद्दल दुःख वाटणं या कारणामुळेही आतड्यांशी संबंधित विकार होऊ शकतात. उदाहरणार्थ, जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीचं दुःख झालेलं असतं तेव्हा आपण काय म्हणतो की मला भूक नाहीये, मला जेवायचं नाहीये. म्हणजेच आपली पचन संस्था ही व्यवस्थित काम करत नसते. मॉडर्न सायन्सने आतड्यांना सेकंड ब्रेन असं म्हटलेलं आहे. म्हणजेच जेव्हा आपण एखाद्या मानसिकरित्या अस्वस्थ असतो त्याच्या परिणामस्वरूप आतड्यांवरही परिणाम होतो. त्याचबरोबर जेव्हा आपलं पचन व्यवस्थित होत नसतं त्याचा परिणाम आपल्या मानसिक स्वास्थ्यावरही होत असतो. म्हणजे आपलं मानसिक स्वास्थ्य आणि पचन हे एकमेकाशी संबंधित आहे. म्हणूनच जर आपला आहार योग्य असेल आणि आपण मानसिकरित्या स्वस्थ नसाल किंवा विविध प्रकारचे मानसिक त्रास आपल्याला जाणवत असतील तर त्याच्या परिणामस्वरूप आपलं पचन व्यवस्थित होत नाही आणि शरीराला आवश्यक असणारे जे पोषक घटक आहेत त्यांचं व्यवस्थित शोषण केलं जात नाही आणि विविध प्रकारच्या deficiency होतात. म्हणजेच जर आपल्याला कोणत्याही प्रकारची deficiency होऊ नये असे आपल्याला वाटत असेल तर योग्य आहारासोबतच आपल्याला आपलं मानसिक स्वास्थ्य हेही जपलं पाहिजे. आपलं मानसिक स्वास्थ्य टिकवण्यासाठी आपण प्राणायाम, मेडिटेशन, व्यायाम करणं यासारख्या गोष्टींची मदत घेऊ शकतो. त्यामुळे आपलं मानसिक स्वास्थ्य चांगलं राहतं आणि मानसिक स्वास्थ्य जर आपलं चांगलं असेल तर त्याच्या परिणामस्वरूप आपलं पचनही चांगलं सुधारतं आणि आपल्याला कोणत्याही प्रकारची deficiency शक्यतो होत नाही. आजचा हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला फायदेशीर ठरेल. अजून जर तुम्हाला कोणत्या विषयावर माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.